नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 15 ऑगस्ट सायंकाळचे साधारणतः 6 वाजलेत. आज आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्या अगोदर आपण पाहिलं तर काल सकाळच्या 8:30 ते आज सकाळच्या 8:30 दरम्यानच्या काही पावसाच्या नोंदी झाल्यात. जसं आपण अंदाज वर्तवला त्याप्रमाणे राज्याच्या दक्षिण भागांमध्ये आणि विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे. खास करून लातूरमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस झाला आहे. बाकी बीड असेल, परभणी असेल, सोलापूर, धाराशिव असेल, सांगली, कोल्हापूर, सातारचे काही भाग आहेत हलक्या मध्यम पाऊस तरी झालेत. विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावतीच्या उत्तर भागांमध्ये हलक्या मध्यम, तर बाकीच्या विदर्भाच्या भागांमध्ये तुरळक हलका पाऊस झाला. उत्तर कोकणात ठाणे, पालघरच्या भागांमध्ये कुठेच हलका, नाशिकच्या आसपासही थोड्याशा हलक्याशा पावसाच्या नोंदी झाल्या. तसेच गोव्यात आणि सिंधुदुर्गात एक दुसऱ्या ठिकाणी हलका पाऊस झालेला आहे. बाकी इतर ठिकाणी हवामान कोरडे होते. आणि जर सध्याची स्थिती पाहिली हवेची तर मान्सूनचा आस असल्यामुळे पट्टा हा उत्तर भारताकडेच आहे, त्याच्या नेहमीच्या पोझिशनच्या आसपास आहे, पण थोडासा वरती आहे. चक्राकार वारे या ठिकाणी पश्चिम बंगालच्या आसपास आहेत. अजून एक चक्राकार वारे इकडे केरळच्या आसपास आहेत आणि यातूनच एक कमी दाबाचा पट्टा दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा होत विदर्भाच्या आसपास होऊन अशा प्रकारे उत्तरेकडे विस्तारलेला आहे. आणि याच कमी दाबाच्या पट्ट्याच्या प्रभावाने आणि या केरळच्या आसपास असणाऱ्या चक्राकार वाऱ्यांमुळे वाऱ्याची दिशा बदललेली आहे उंचावरील, त्यामुळे राज्यात मेघगर्जनेसह पावसाला वातावरण अनुकूल झालेलं आहे. जर आपण सध्या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं की राज्यात सध्या कुठे पावसाचे ढग आहेत तर सांगली, सोलापूर दक्षिण, कोल्हापूर, बेळगावचे काही भाग असेल, बीड, धाराशिव, त्यानंतर बुलढाणा, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि यवतमाळ तसेच हिंगोली, परभणीमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस येतील अशा प्रकारचे ढग दाटलेत. तसेच इकडे बारामतीच्या आसपास जो काय भाग आहे पुण्याचा, या ठिकाणी एक छोटा पावसाचा गडगडाटी पावसाचा ढग दाटलेला आहे. एकूणच जर आपण रात्रीची स्थिती जर पाहिली, प्रथम जिल्ह्याने पाहिलं तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर या जिल्ह्यांमध्ये रात्री मेघगर्जनेचा पावसाचा अंदाज आहे. त्यातल्या त्यात काही ठराविक तालुके पाहिले तर बारामती, इंदापूरच्या आसपास किंवा दौंडच्या आसपास थोडासा गडगडाट आणि पाऊस होईल. इकडे कराडच्या आसपास थोड्याफार पावसाची शक्यता येईल. सांगलीतील बऱ्यापैकी सर्व तालुक्यांमध्ये ढगाळ हवामानाचं क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी गडगडाट आणि हलका पाऊस पाहायला मिळेल. सोलापूरचं जर पाहिलं तर सांगोला, मंगळवेढा या पट्ट्यामध्ये किंवा पंढरपूरच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. थोडेसे उत्तरेकडे सरकत आहेत उत्तर पूर्वेकडे, त्यामुळे मोहोळ, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, माढ्याच्या आसपास किंवा अक्कलकोटच्या आसपास रात्री पावसाचा अंदाज राहील. माळशिरसमध्ये सुद्धा थोड्याफार पावसाची शक्यता आज रात्रीसाठी पाहायला मिळते. कोल्हापूरचं जर पाहिलं तर कोल्हापूरच्या आसपास बेळगावमध्ये सुद्धा पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी आहेच. त्याचनंतर या ठिकाणी भुदरगडच्या आसपास, निपाणीच्या आसपास, कागलच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा आज रात्री किंवा गारगोटी आजराच्या आसपास पावसाचा आज रात्री अंदाज आहे. कोल्हापूर, शिरोळ, पन्हाळ्याकडे सुद्धा रात्री उशीरा किंवा पहाटे पावसाच्या सरी पाहायला मिळू शकतात. त्यानंतर बुलढाण्याचं पाहिलं तर बुलढाण्याच्या दक्षिण भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. मेकर, देऊळगाव राजान, लोणार या ठिकाणी थोड्याफार पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. त्यानंतर बीडचं जर पाहिलं तर बीड शहराच्या आसपास थोडाफार पाऊस राहू शकतो किंवा अंबाजोगाई, केंजच्या आसपास, इकडे वाशी, कळंबच्या आसपास आणि उमरगा, लोहाराच्या आसपास पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. हिंगोलीत जर पाहिलं तर कळमनुरी, हिंगोलीच्या आसपास पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी आहे. चंद्रपूरमध्ये जर पाहिलं तर सिंदेवाहीच्या आसपास पावसाची शक्यता आहे. नागापीर असेल, चिमूर असेल, याच्या आसपास, ब्रह्मपूरच्या आसपास पावसाची शक्यता आज रात्रीसाठी आहे. बऱ्यापैकी इतर ठिकाणी दक्षिणेकडील थोडासा भाग वगळता उत्तरेकडील चंद्रपूरच्या भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे. वर्ध्यातही सर्वच तालुक्यांमध्ये गडगडाट तर काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरी राहतील. त्यानंतर अकोला याची अमरावतीच्या दक्षिण भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. खास करून नांदगाव खांडेश्वरच्या आसपास, धामणगाव रेल्वेच्या आसपास पावसाची शक्यता आपल्याला विशेष करून दिसेल. नागपूरमध्ये नागपूर ग्रामीण, उमरेड, भिवापूरच्या आसपास पावसाचा अंदाज आहेच. भंडाऱ्याचे दक्षिण भाग, त्यानंतर गोंदियाच्याही दक्षिण भागांमध्ये लखनी, लखुंडर, अर्जुन मोरगाव, देवरी या तालुक्यांमध्ये पावसाचा अंदाज आहे. इकडे अहेरीचा भाग असेल, सिरोंचा असेल, भामरागड, एटापल्लीच्या आसपास, तसंच गडचिरोली, चामोर्शी, धानोराच्या आसपासही रात्री गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता ही बऱ्यापैकी दिसते. हा झाला आज रात्रीसाठीचा अंदाज. यानंतर उद्याचा अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा राज्याच्या दक्षिण भागात लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर, सांगलीचे पूर्व भाग या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. तसेच कोल्हापूर, सातारा पूर्व, पुणे पूर्व, नगरचे दक्षिणेकडील भाग असतील, बीड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह काही ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार सरी होतील, पण व्याप्ती थोडीशी किंवा कमी क्षेत्रासाठीच राहील. तसेच सिंधुदुर्ग चा भाग असेल, साताऱ्याचे पश्चिम भाग, पुणेचा काय मध्यवर्ती भाग असेल, नगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, जालना या पट्ट्यात स्थानिक वातावरण तयार झालं तरच हलका गडगडाट किंवा हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. अन्यथा विशेष मोठ्या पावसाची किंवा विशेष मोठ्या क्षेत्रावर पावसाची शक्यता या ठिकाणी नाही. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकच्या घाटाकडे कुठेतरी झालं तर हलक्या सरी होऊ शकतात. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज या ठिकाणीही नाही. नंदुरबार, धुळे, नाशिकच्या इतर भागांमध्ये सुद्धा विशेष मोठ्या पावसाची शक्यता किंवा रत्नागिरीसह विशेष मोठ्या पावसाची शक्यता सध्या तरी दिसत नाही. बदल असेल, काय अपडेट असेल उद्या सकाळी सांगू, ज्या ठिकाणी हवामान विभागाच्या मॉडेल्सनुसार साप्ताहिक अंदाज आपण देणार आहोत. तो व्हिडिओ पाहायचा असेल चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. त्यासोबत हवामान विभागाचे उद्यासाठीचे इशारे पाहिले तर त्यानुसार उद्या गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि वाशिम या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये प्रादेशिक हवामान केंद्र नागपूर यांच्याकडून एक दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यानंतर नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका मध्यम पाऊस किंवा गर्जना होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. पण तुर्तास या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाकडून धोक्याचे इशारे देण्यात आलेले नाहीत. बाकी राहिलेले जे काही जिल्हे आहेत नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, नगर, पुणे, सातारा, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने विशेष मोठ्या पावसाची शक्यता वर्तवली नाही. कुठेतरी हलका पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तुर्तास या जिल्ह्यांना धोक्याचे इशारे नाहीत. त्यासोबतच राज्यामध्ये उन्हाचा कडाका हा वाढलेला आहे. सरासरीच्या तुलनेत तापमान 2 ते काही ठिकाणी 4-5 अंश सेल्सिअसहून अधिक पाहायला मिळते. त्यामुळे अशा वेळीस पिकांना पाण्याची गरज आहे. त्यामुळे तुम्ही पाण्याचा पुरवठा करा, पिकांना सिंचन द्या. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. जर का अशाच प्रकारचे हवामानाचे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.